का हो?
काय रे?
तोंड कुकडे तोंड?
साला तुनी हाईटच तेवढे, तुला तीन तोंड काय दिसणार आहे?
मग?
अरे तोंड तीना समोर आहे.
हा.
आपल्याकडे तीन पाठ आहे.
बापरे, आपल्याकडे पाठ आहे?
हा.
मग बोकडे कुठे आहे?
बोकड्या कुठे आहे? साला पाठ आणि बोकड्या नाही.
मग?
इंग्लिश समजस का?
हा मग.
इंग्लिश माहीत.
हा.
अरे फ्रंट तीना समोर आहे.
हा.
आपल्याकडे तीन बॅक आहे.
आपल्याकडे बॅट आहे?
हा.
मग तिना बॉल कुठे आहे?
साला बॅट आणि बॉल नाही.
मग हो?
अरे तोंड समोर आहे.
हा, आणि आपल्याकडे
आपला पाठ आहे.
पाठ आहे.
तिल जाय.
हा.
मालक येलेत म्हणा आमना.
मालक.
जाय.
आहा. हा बाई, नमस्कार.
अहो, नमस्कार, नमस्कार.
आमना मालक येत, मालक.
तुमचे मालक आले, तुम्ही काय करू?
हा, देखा हो. हा, काय हो? मी बायको आहे हो.
अरे काय हो?
काय बोलली ती?
काय बोलली?
मी काय करू?
अरे तिल म्हणा, मी काय करू काय म्हणस म्हणा.
हा.
मालक एवढा खारबाज आहे.
हा.
अरे तू कितला बी बोलाना प्रयत्न करा, तरी आमना मालक तुन सोबत बोलाव नी, बोलाव नी, बोलाव नाही.
हा. ए, आमना मालक बोलाव नाही.
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
बापरे, तू पण बोलणार नाही, बोलणार नाही. बापरे, का हो?
हा.
तुम्ही बोलाव नाही.
बोलाव नाही.
ते पण बोलणार नाही.
हा.
मग तुमना संज कस काय पटेल?
कसा ना?
बोला चाला ना हो.
अरे भाऊ, तू काय काम नाही.
हा.
अरे कितला बी कर.
हा.
तू मना खाल्लाय.
हा, मग मी तुमना खाल्लाय.
मी कोण आहे?
मालक.
तू कोण आहे?
नोकर.
कोण हो ना?
खाल्ला.
मग काम कोण करीन?
खाल्ला.
हा. मग मी तीनशी अजिबात बोलाव नाही.
बापरे. का हो?
हा.
मालक कोण आहे?
मी.
पैसा कोणले देणार आहे?
माले.
माल कोणले घेणार आहे?
माले.
मग मी कसाले बोलू?
मलेच बोलणं पडेल.
हा.
बरं ठीक आहे, बोलास. मी बोलत असताना मधमा बोलार नाही.
हा.
हा? का ग?
आवा?
काल किती वाट पाहिली?
काल किती वाट पाहिली वा?
का बरं आली नाही?
का बोलून दिली वा तू?
का बरं आली नाही?
का बरं?
किती वेळ थांबलो?
किती वेळ थांबला भाऊ?
का बरं आली नाही?
का बरं आली नाही?
मी काय बोलून, तुम्ही बोलत असताना मधमा तोंड घाला नाही.
अहो, तुमले मी मागून सपोर्ट दी राहिलो ना.
आहे ना सपोर्ट. काल किती वाट पाहिली? तू आली नाही. का बरं आली नाही?
अहो, कामामध्ये होते मी.
कामामध्ये होते मी. मला सांगा.
बा, चला तुला का सांगा?
बापरे, तिचा सेंटेड वास येत असेल तुमले.
हा.
मागून रटपटा घेतो का?
बा. अरे येतील मला तू काल देऊन नाही.
काल देऊन नाही तू?
भाऊ साधा राग माता का?
साधा राग होता का भाऊ?
साधा संताप माता का?
साधा संताप होतात का?
हा.
हे नुसते आलाय रांतात.
काय आला रे तू?
आपण काय लिहिलं होतं?
दही दूध ताक.
ए नुसता संताप आलाय राहतात.
दोन्ही हात करणं पुढे.
हा? एक हात असा आहे.
दही दूध ताक संतापाने आलो तो ते म्हणा.
हा, हे नुसता संताप आलाय राहतात त्या.
हा.
हा, हे नुसता चिरकांड्या चिरकांड्या हातात होता.
कसा न्या?
दही दूध ना.
अरे ते मला दूध दही इकडे तिकडे सांडायला राहतं.
हा, नुसत्या चिरकांड्याच पैरान त्याच्या हातात होता.
अरे एवढंच नाही.
एवढंच नाही बाई.
हा.
हा, दोन चार शितळा म्हणा तोंड नवी घेतात.
चला तू का त्या मटका बा तोंड लाई बसेल होता.
तुम्ही आला राहतात मी देख राहीन तू हा?
हा.
मग लगेच उडन की नाही ते चिर्रिक.
चिरिक साला. तिला माल काय?
ए बाई, माल काय?
दूध.
दुधाचा भाव?
70 रुपये लिटर.
कधी विकला होता का?
कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
इकताना लहानची मोठी झाली.
आ, काय लहानची मोठी झाली हो तू. अभय थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
अभय थोडं खाली उतरा.
अहो नाही उतरणार.
बाई मी तुम्हाला पाया पडस, खाली उतरा.
नाही उतरणार.
बापरे बाई थोडं पुढे सरका, गैरच सरकले मी तुम्ही दाढी बी धरत.
साला दाढी गोळी हे.
आ.
हात थोडा वरे कर.
मना तेवढा दे ना.
अरे साला दाढी दिने सोडीन काडी कचरा मात घाला ना का.
बापरे ही चुका.
वरे हात कर.
हा अभय थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
तुम्ही उतरत नाही?
नाही.
अजिबात नाही?
नाही.
आम्ही पण चढत नाही.
ए, भाव काय सांगा?
ओ, 70 रुपये.
अर्धी मा 70 कायले 100 ले.
100 रे.
100 कायले 200 ले.
200 ले.
अरे 200 सोड.
आ.
ती मला 300 ले 300.
बापरे बस देवा बस.
का बरं?
सध्या 300 रुपये रेट चालू आहे.
कसा लागू?
दही दूध लोणी कवा पेढा.
तिले म्हणा 300 रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध लेसून.
लेसत.
पण दूध मा पाणी नाही शितोडा बिनूक पाहिजे.
बापरे काल तिकडे एवढं पाणी सोडलं होतं हो.
बरोबर आहे का नाही?
मग?
आज तिना माल लेवाना चेक करीसन.
चेक.
डिग्री आणले का?
काय करत असो त्या डिग्रीले?
का बरं?
ऍसिड टाकी देतस कालून बोट निवडतस का ती मध्ये लागस ते.
मग तिना माल चेक करा ना कसा?
चाटीसन.
तिना माल चाटीन कोण?
हा बापरे मी.
चाटीन कोण? रमेश तुम्ही तिने माल चाटा.
औ. आ.
माल जर खाऊट असना तुना तोंडणे पुरी चव निघ जाईन आप्पा.
आ. बापरे मी अक्क तोंड फसायतेस बाकी चाटसू भाऊ.
चाट भो.
ए बाई आधी माठ खाली उतार.
ठेवला.
दोघी पाय बाजूला कर.
केले.
बापरे देखा काय गोल गिटकिंग मटका एवढं.
चला मटका एवढं रास, मटकानं तोंड एवढं रास.
हा. हा मटका एवढं रास, मटक्यान तोंड एवढं रास आणि काटाचे बारीक रास. पळक बाजूला करा.
केला.
केला का?
हा.
हालचाल करजो नका बाई.
नाही.
कदा बदव जाईन तो गड्डू गड्डू खाले राहीन पाच पाच वर येईल. अरे कोणता बाडकाव बोलला सुंग्या?
चाटाचा असन तर चाट, नाही तर निट्टच निघून जाय.
देखा. देखा हो.
हा.
काय बोलली ती?
काय?
चाटा ना होईन तर चाट, नाही तर ते म्हणे विषय सोडी.
मग जाऊ दे ना.
का?
चाटू नको ना.
तुला माहिती नाही का?
काय?
फुल तयारी माहिती, चाटू देवा ना.
तिने तयारी मसाला माल चांगला असेल म्हणून ती म्हणा चाट.
हा. वा, काय गोयाव ना भाऊ.
हा. साला, साला देखा बकरीन दूध आहे का?
मिरची रे हा.
अरे साला, दूध कॅन्सल.
थोडस जातो ते आतले चिपकू ना.
थोडस आहे का? बरं, माट उचली दे.
हा.
माट उचल, माठ.
तुला माहिती नाही का?
काय?
मी फक्त खाल्ला काम नाही, वरला काम नाही.
बापरे, वरला कामसाठी काय करणं पडेल?
टेबल लावणं पडी.
टेबल नाही रे. उचल, चला. बाई, हा तुमचा माठ ठेवा काट्यावर.
आम्ही बसतो स्कूट्यावर, फाट्यावर.
सुपरवायझर कोण आहे?
बाप येतो.
गोलू एजंट.
गोलू एजंट.
तेल लावा, पैसा द्या, मोकळी करा.
अरे गोलू एजंट.
राम राम मित्रा, राम राम.
राम राम. पाय ना केवढा चपारा माल आणले.
काय खतरनाक माल आणणार तुम्ही.
कोणता माल पाहतोय तू?
वर ना.
तुना बाप ना येतो.
नाही का?
अहो खाल्ला देख रे.
खाल्ला बी एकदम येणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
हॅलो बाई, तुम्ही एकटेच?
नाही, आम्ही दोन बहिणी.
ओ बायला!
पाय रे रमेश.
हा!
बाई काय म्हणते बाय?
मला दोन बैलाच बन्या.
अरे दोन बहिणी म्हणे, दोन.
कोण बोलायला तुमच्या बहिणीला?
बोला बाई तुमच्या बहिणीला.
राधा.
पाय रे, पाय रे.
वा, मला आवडता नाव येते. मग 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 राधा.
जी.
राधा.
जी.
तुनी मायना.
काय?
फोन, फोन.
तुमच्या आईचा फोन म्हणतोय तो.
फोन कुठे?
म्हणून तर फोन.
फोन कुठे? दाखव.
फोन.
दाखव.
हा? गेम काढेल आज बाई फोन.
फोन दाखवा.
आज सध्या डिक्की मध्ये येले ते ना फोन. तुमचं नाव काय बाई?
गोदी.
बापरे, हे बी नाव आवडताय म्हणा. गोदी.
जी.
गोदी.
जी.
तुनी मायणी हा? तिने मायणी फोन डायरी. हा बाई.
बोला.
मी काय म्हणतो?
काय?
आमना बा रोकडा पेमेंट नाही, फोन पे, फोन पे.
फोन पे आहे का?
हा.
द्या नंबर.
नंबर?
हा.
एक काम करा ना.
हा.
चालू चालू स्कॅन मारा.
घ्या बाई आमचा फोन नंबर.
द्या.
98 22.
98
तरी तू को तू.
मला सांगा.
हा, तुम्हाला सांगा का? 98 22.
98
तिकडे चुकवा.
रमेश.
हा.
काय बोलला भाऊ तू?
98 22.
98 थू थू.
तिकडे तुकडे बाळ. तू तू नाही.
मग?
2 आणि 2.
2 आणि 2.
कसं? 2 आणि 2.
2 आणि 2.
हा, 98 22.
98 22.
कपाशीमा भेटतो.
कपाशीमा का बरं भेटतो?
कपाशील बोंड येले म्हणलं येताल येशील का? घ्या बाई देवाचं नाव आणि तुमचा मार्ग मोकळा करा.
चालेल.
Hello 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 hello.
कान मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
दिवाणी तुझ्यामुळं.
कान मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
गोपाळ घेतुया मागू मागू येतुया, धक्का मारून काना पळून जातोया.
गोपाळ घेतोया, मागो मागो येतोया, धक्का मारून काना पळून जातोया. ना पाहिलं दिवस रात्र येऊन कानी तो आंघोळ. ना पाहिलं दिवस रात्र येऊन कानी तो आंघोळ. आनंदाचा बाळ. कान मला केलं कोण, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान मला केलं खुळ, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
कान मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.